श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे shriramnavami. shriramnavami अत्यंत आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण की या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता आणि हा दिवस प्रत्येकजण आनंदाने उत्सवात साजरा करत असतो. तर या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय देखील खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये इडापिडा असते, आजारपण असते, नजरबाधा असते, तसेच दारिद्र्य हे असतं. सर्व गोष्टींचं सोंग आणता येतं, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. घरामध्ये आर्थिक टंचाई असली की आपलं देखील मन हे स्थिर राहत नाही आणि काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तर उद्या प्रभू श्रीरामांचा आपल्याला आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण काही उपाय आणि काही सेवा जरूर करायची आहे की ज्यामुळे आपल्यावरती जी काही संकटे आहे, जे काही दारिद्र्य आहे ते देखील दूर होईल. तर उद्या कोणते उपाय आणि सेवा कराव्यात हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा jaishriram लिहायला विसरू नका. उद्या आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर उद्या आपल्याला आपल्या दरवाजाला, मुख्य दरवाजावरती आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण हे बनवायचं आहे. अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे, तसेच अकरा आपल्याला सफेद फुले घ्यायची आहे. मग सफेद फुले तुम्ही कोणती पण घेऊ शकता. सफेद शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. आंब्याची पाने आणल्यानंतर प्रथम ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आंब्याच्या पानांना मध्ये होल नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील तुम्ही ही पाने स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्यानंतर ती पाने स्वच्छ पुसायची आहे. आपल्याला देवापुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे. आता आपल्याला एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याचं पान घेतल्यानंतर आपल्याला त्या पानावरती कुंकवाने राम असा शब्द लिहायचा आहे. ओल्या कुंकवाने आपण राम लिहायचा आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण राम राम असा शब्द लिहायचा आहे. अगदी जी काही अकरा पाने आहे प्रत्येक अकरा पानांवरती आपण राम असा शब्द लिहावा. तसेच जे काही सफेद फूल आहे, पहिल्यांदा आपण आंब्याचं पान हे लावायचं आहे. त्यानंतर सफेद फूल अशा प्रकारे आपण अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले एका दोऱ्यामध्ये ओवून घ्यायची आहे. सफेद फूल आहे त्यावरती देखील आपल्याला हळदी कुंकू ही अर्पण करायचं आहे. सफेद फूल हे शांततेचं प्रतीक असतं. यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. आपल्या दारावरती जर हे तोरण असेल तर आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता राहते. बाहेरून येणारा प्रत्येक व्यक्ती हा आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता घेऊन येत असतो. अगदी काही लोकांच्या मनामध्ये देखील नकारात्मकता असते, कारण की त्यांना आपले चांगले व्हावे असे देखील वाटत नाही आणि त्या नकारात्मकतेचा प्रभाव आपल्यावरती कुठेतरी पडत असतो. मग आपल्या घराची, मुलाची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. अशी व्यक्ती जरी उद्या तुमच्या घरी आली तरी पण ती घरामध्ये येताना आपल्या सकारात्मकताच घेऊन येईल. त्यामुळे तुम्ही हे तोरण जरूर लावावं. यामुळे तुमच्या मुलांची देखील प्रगती होईल. तसेच उद्या आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा तुम्ही जरूर करायची आहे. दिवसभरामध्ये आपल्याला कधीही हे दोन शब्द जरूर बोलायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात जी काही आर्थिक टंचाई चालू आहे, जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते पूर्णतः दूर होईल. आपण जेव्हा हे आंब्याच्या पानांचं तोरण लावून होईल त्यानंतर आपल्याला प्रभू श्रीरामांची पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये श्रीरामांचा फोटो असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाचा फोटो असेल किंवा स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती असली तरी पण चालेल. आपल्याला त्यांची विधिवत पूजा करायची आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही खिरीचा किंवा शिऱ्याचा नैवेद्य हा प्रभू श्रीरामांना उद्या अर्पण करायचा आहे. मग खिरीमध्ये कोणती पण खीर घेतली तुम्ही तरी पण चालेल. तांदळाची खीर बनवू शकता, शेवयाची खीर बनवू शकता किंवा रव्याची खीर बनवली तरी पण चालेल. फक्त जो काही नैवेद्य आपण प्रभू श्रीरामांना अर्पण करणार आहोत तो नैवेद्य घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. तर आता आपल्याला दिवसभरामध्ये कोणते दोन शब्द बोलायचे आहे, अगदी हे दोन शब्द तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही म्हणू शकता. shriram जय राम जय जय राम, shriram जय राम जय जय राम. आपल्याला हा प्रभू श्रीरामांचा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र अतिशय प्रभावशाली आहे. तुमची जी काही अडलेली कामे आहे ती देखील मार्गी लागतील. फक्त हा मंत्र म्हणण्याच्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित पाहिजे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित ठेवू शकता. नंतर तुम्ही कधीही हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. तुम्ही जेव्हा स्वयंपाक करत असता तेव्हा अगदी हा मंत्र म्हणा किंवा दुसरं कोणतंही काम करत असतो, ऑफिसला तुम्ही जात असता तेव्हा देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. मग आता काहींना प्रश्न पडेल की खरंच दिवसभरामध्ये हा मंत्र म्हटल्यावरती खरंच प्रभू श्रीरामांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल का? खरं तर या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल. पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावरती आणून सोडते. त्यामुळे आपण प्रभू श्रीरामांचा हा shriram जय राम जय जय राम हा मंत्र दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. अगदी ताई दादा, तुमची लहान मुलं, आजी आजोबा कोणी पण ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त ही सेवा करण्या अगोदर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती प्रभू श्रीरामांना सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ही सेवा करायची आहे. तसेच ज्यांना हा मंत्र म्हणणे शक्य होत नाही तर त्यांनी मोबाईलवरती हा मंत्र लावून दिला तरी पण चालेल. मग तुम्ही याचे श्रवण दिवसभरामध्ये करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.